आता तर मी NAGPURमध्ये खासदार कृपाल तुमाने साहेबांच्या मतदारसंघामध्ये एक खासदार चषक त्या ठिकाणी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन त्या ठिकाणी केलं. त्यांनी मला त्या ठिकाणी इन्व्हिटेशन दिलं होतं, बोलवलं होतं, त्यासाठी खरं तर आज या ठिकाणी आलो. आता पुन्हा मुंबईला जाऊन उद्या नेरला आहे परत एक कार्यक्रम राठोड साहेबांच्या मतदारसंघामध्ये, त्या ठिकाणी पोहरादेवीमध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी, डेव्हलपमेंटसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी देखील त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. अजून काय त्या ठिकाणी करू शकतो. आणि प्रवेशाचे कार्यक्रम जे आहेत हे सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली रोज मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो पक्षप्रवेश जो आहे तो होतोय. महाराष्ट्रभरातून जे आहेत हे मोठे मोठे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, त्याचबरोबर मोठे पदाधिकारी हे रोज त्या ठिकाणी प्रवेश करतायत शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवून. बघा, या महायुतीमध्ये सगळे महायुतीचे जे नेते आहेत हे सगळे बसून जे आहे ते मला वाटतं लवकरात लवकर या सगळ्या फॉर्म्युलावरती कोण कुठली जागा लढवणार, कुठे कुठे लढवणार. पण आमचे रामटेकमधून जे आता विद्यमान खासदार आहेत कृपाल तुमाने साहेब, मला वाटतं त्याच्याबद्दल काही प्रश्न तुम्हाला डोक्यामध्ये आला नाही पाहिजे. बाकी ज्या जागा आहेत त्याच्यावरती महायुतीचे सर्व नेते जे आहेत हे बसून जे आहेत ते ठरवतील कुठे कुठला उमेदवार द्यायचा. विशेष लक्ष म्हणजे आता खासदार साहेबांचं आधीपासून या रामटेक लोकसभेमध्ये काम आहे, चांगलं काम त्या ठिकाणी करतायत ते. आणि मला वाटतं याच आठवड्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य मेळावा देखील या ठिकाणी शिवसंकल्प अभियान जे सुरू आहे त्याच्या अंतर्गत मोठा मेळावा देखील या ठिकाणी झाला. आणि आता त्यांच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम असल्या कारणाने मला वाटतं 15 एक दिवसाचा कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की कुठल्याही एका दिवशी या या ठिकाणी, तर असं ठरवून नियोजित करून या सगळ्या गोष्टी केलेल्या नाही आहेत. बघा, या ठिकाणी जे कुठले निर्णय जे आहेत हे सगळे नेते शिंदे साहेबांबरोबर जे जे नेते आहेत, सगळे ज्येष्ठ नेते, हे नेते बसून जे आहेत हे त्या ठिकाणी निर्णय जे आहेत ते त्या ठिकाणी घेत असतात. कुठली पोझिशन कोणाला द्यायचं, कुठलं काय कुठे करायचं. मला वाटतं आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत या ठिकाणी, कुठलाही आदेश आला तर त्याचं पालन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. आणि शिंदे साहेबांनी जे आहे सगळ्यांबरोबर न्याय करण्याचं काम जे आहे ते आतापर्यंत केलेलं आहे, पुढेही होत राहील. बघा, मला वाटतं मनोज जरांगे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जे काही मराठा आरक्षण झाला, मराठा आरक्षणासाठी जो काही संघर्ष झाला त्याच्यासाठी जे काय लागेल, मला वाटतं कुणबी दाखले असतील, त्याचबरोबर त्यांची जी मागणी आहे की सगळे सोयरे जे आहेत त्याचा GR जो निघाला पाहिजे, त्याचं नोटिफिकेशन ऑलरेडी आपण त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी सरकारच्याकडून करायच्या होत्या त्या सरकारच्याकडून आपण केलेल्या आहेत. मला वाटतं ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत. टेक्निकल जेवढा प्रोसिजर त्याला लागतो, आज आपण लोकांकडून जे आहे त्या लोकांचं काय म्हणणं आहे हे 15 तारखेपर्यंत जे आहे तो वेळ दिलेला आहे आपण, त्याच्यामध्ये अजून 15 तारीख झालेली नाही, उद्या 15 तारीख आहे आणि मग त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी लोकांकडून ज्या सजेशन्स येतील, ऑब्जेक्शन्स येतील, त्याच्यावरती विचार करून जे आहेत हे सरकार त्यावरती जे आहे हे पॉझिटिव्ह पहिल्या दिवसापासून पॉझिटिव्ह निर्णयाचं काम जे आहे हे शिंदेसाहेब त्या ठिकाणी करत आहे, सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि मला वाटतं मराठा आरक्षणाला घेऊन सरकार खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणूनच एवढे निर्णय कधीच इतिहासामध्ये एवढे निर्णय जे आहेत, खूप आंदोलनं झाली पण कधीच निर्णय जे आहेत ते घेतले गेले नव्हते. ते निर्णय जे आहेत हे ह्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांनी मिळून जे आहे हे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे ह्या मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल, त्यांना न्याय कसा दिला जाईल याच्यासाठी काम करत आहेत.